वैजापूर येथील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या वतीने वैजापूर तालुक्यात रिक्त असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून अंगणवाडी सेविकांची अठरा तर मदतनीससाठी एकशे सदुसष्ट अशा एकूण एकशे पंच्याऐंशी पदासाठी इच्छुक महिलांकडून पंचवीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज मागवण्यात आले असून या तालुक्यातील पानगव्हाण, परसोडा, भिंगी, चोरवाघलगाव, जानेफळ, नांदुरढोक, लाखगंगा, गोयगाव, खंबाळा, वाघला, बिरोळा, बळेगाव, बाभुळतेल, नादी, मालेगाव कन्नड, अमानतपूरवाडी, सफियाबादवाडी या गावात अंगणवाडी सेविकांची पदे भरली जाणार आहेत. शासनाने सर्व मिनी अंगणवाडी केंद्राचे मोठ्या अंगणवाडी केंद्रात रूपांतर केले असल्यामुळे तालुक्यातील सर्व मिनी अंगणवाडी केंद्र असलेल्या ठिकाणी मदतनीस पदभरती करण्यात येत आहे. सेविका, मदतनीस यासाठी किमान शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण आवश्यक असून अन्य जादा शैक्षणिक पात्रता, जाती जमाती, विधवा महिला, अनाथ आदी घटकांना भरती प्रक्रियेत प्राधान्य आहे. या भरतीसाठी अठरा ते पस्तीस वर्ष वयोमर्यादा असून अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. वैजापूर.